नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे तेवीस जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला आपला कोणत्या भागामध्ये आपला पावसाची शक्यता आपला पाहायला मिळणार आहे तर जाणून घेऊया. तर आज आहे बावीस जुलै. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यातील मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता राहील. फक्त जळगाव आणि अ, अकोला, अमरावती या भागामध्ये आपला पावसाची शक्यता आपला आज पाहायला मिळणार आहे. आणि तसंच आपलं जे आहे अंदाज या ठिकाणी अ, झालेला आहे. आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपलं जे आहे आता सध्या मराठवाड्यामध्ये जर आपला मराठवाडा तसेच प- पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अ, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर तसेच सोलापूर, अ, परभणी, अ, नांदेड, माजलगाव तर नाशिकचा काही भाग, तर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपला पाहायला मिळू शकते. फार काही मोठ्या पावसाची शक्यता आपला अ, मराठवाडा तसेच उत्तर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार नाही आज रात्रीच्याला. आणि फक्त आज रात्रीच्या दरम्यान जे आपला क अ, सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान ना आज रात्रीच्या दरम्यान सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला नागपूर आणि गोंदिया म्हणजे या विदर्भातील या दोन जिल्ह्यामध्ये राहणार आहे. या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपलं जे आहे नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे मुंबई आणि पा तसेच दा दा दापोली, रत्नागिरी या भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर या भागामध्ये जे आहे सततधार पावसाची या ठिकाणी सुरू राहील. तसेच उद्या दिनांक आहे तेवीस जुलै, तर जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर आधी जे आपण अ, मराठवाड्यामधील आपला जे आहे मराठवाड्यामधील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये आपला हवामान कसे राहील ते आधी पाहूया. तर उद्याच्या दरम्यान जे आपला अ, उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये जे आपला हवामान जे आहे ढगाळ वातावरण राहील. आणि तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड आणि पुण्याचा काही पुणे आणि सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, मालेगाव तसेच नाशिक, अ, तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्री रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि काही फक्त काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करू शकतात. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला उद्याच्याला कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त पावसाची शक्यता राहणार आहे, तर उद्याच्याला जे आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला अ, अमरावती, अकोला, नागपूर आणि गोंदिया या भागामध्ये जे आपल्याला भंडारा या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या अ, जे आहे दुपार उद्या जे आहे जवळजवळ अ, सकाळपासूनच आपल्याला जे आहे या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. परंतु गोंदिया आणि भंडारा आणि नागपूर या भागामध्ये जे आपला अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. अ, तसेच जे आपल्याला फक्त याच भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्या जास्त राहणार आहे. तर या जिल दोन जिल्ह्यामध्ये तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो नाशिक, मुंबई आणि नाशिकचा काही भाग म्हणजे जे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि पालघरमध्ये आपलं जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आपल्याला फक्त राज्यातील आपल्याला जे आहे उद्याच्याला जे आहे सकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, पुणे, नाशिक, मालेगाव तसेच परभणी, हिंगोली, नांदेड आणि सोलापूर आणि या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आपल्याला सकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि फक्त काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पडेल आणि फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्याच्याला आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील तर त्या जिल्ह्यामध्ये जे आपला जळगाव आणि म जळगाव, अकोला या भागामध्ये आपल्याला जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि अकोला आणि नागपूर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे गोंदिया, भंडारा आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जे आपल्याला अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर कोकण भागामधील जे आहे सातारा, रत्नागिरी आणि तसेच कराड, कोल्हापूर या भागामध्ये जे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि रत्नागिरी आणि गोरेगाव, चिपळूण आणि दा दापोली, खोपली आणि मुंबई, कल्याण डोंबिवली या जिल्ह्यामध्ये आप आपल्याला या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त जे आपल्याला सततधार या ठिकाणी पावसाची सुरू राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यातील बरेचसे शेतकरी म्हणतात की राज्यामध्ये आता जे आहे पावसाचा जोर जे आहे म्हणजे सगळ्यात जास्त बरेच शेतकरी म्हणतात की राज्यामध्ये आता पाऊस कधी येणार, मराठवाड्यामध्ये जास्त पावसाची शक्यता कधी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपला पावसाचे वातावरण आता मराठवाड्यामध्ये कमीच राहणार आहे. जवळजवळ राज्यामध्ये जे आपला जवळ राज्यामध्ये जवळजवळ सत्तावीस तारखेदरम्यान सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे जवळजवळ म्हणजे तीस तारखेपर्यंत जे आहे मराठवाड्यामधील जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये क शक्यतो जे आपला हलका ते म्हणजे रिझूम रिमझिम पावसाची शक्यता राहील. म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत. सत्तावीस तारखेला जे आपल्याला मराठवाड्यामध्ये थोडाफार चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सत्तावीस तारखेला जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहील, परंतु जे आहे जवळजवळ सव्वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील, फक्त फार काही मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर राज्यामध्ये फक्त जे आहे विदर्भातील जिल्हे जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला पाय जे आहे उद विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पुढील जे आहे तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये फक्त उद्याचे दिवसच आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. आणि त्यानंतर चोवीस तारखेपासून जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पंचवीस तारखेला थोडाफार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर सव्वीस तारखेला सुद्धा विदर्भातील जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता राहील. परंतु सत्तावीस तारखेला जे आहे राज्यामध्ये सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला सत्तावीस तारखेला पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जवळजवळ तीस तारखेपर्यंत राज्य राज्यामध्ये सगळीकडे जे आहे भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु सत्तावीस तारखेला जे आहे राज्यामधील राज्यातील सत्तावीस तारखेला जवळजवळ संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे बावीस जुलै आणि आज बावीस जुलैला फक्त नागपूर आणि नागपूर आणि गोंदिया, चंद्रपूर, हा भंडारा याच भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपला मराठवाडा झाला, पश्चिम महाराष्ट्र झाला, उत्तर महाराष्ट्र झालं आणि या भागामध्ये जे आपल्याला शक्यतो आपल्याला जे आहे राज फक्त आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आणि तुमच्या भागामध्ये जे आपला आज पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण सांगितलं जो अंदाज आहे त्या अंदाजानुसार जे आहे राज्यामध्ये पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये कधी पाऊस होणार ते सुद्धा आम्ही जे आहे शेतकरी मित्रांनो कमेंट करून नक्की नक्की सांगू. आणि एक कमेंट अशी आली होती की राज्यातील जे आहे कोपरगाव नगर जिल्ह्यामधील कोपरगाव तालुक्यामध्ये कधी पाऊस राहणार आहे, तर को न कोपरगाव तालुक्यामध्ये जे आपल्याला जे आहे चोवीस तारखेला जे आपला हलका ते रिमझिम पाऊस राहील. परंतु जे आहे सत्तावीस तारखेच्या दरम्यान जे आपल्याला कोपरगाव जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील राहणार आहे सत्तावीस तारखेच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपला जवळ मरा विदर्भ झाला, विदर्भामध्ये जे आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे सत्तावीस तारखेला राहील. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सत्तावीस तारखेला चांगला पाऊस राहणार आहे. आणि नगर आणि बीडमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी सत्तावीस तारखेला आपल्याला आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे धन्यवाद.